खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
H R K.
आपले मतदार आणि बंधू भगिनींनो, सतरा सप्टेंबर हे आपले विश्वगुरु मोदीजींचा वाढदिवस आणि अठराला माझा वाढदिवस. केंद्रामध्ये नरेंद्र, मुंबईमध्ये देवेंद्रजी आणि भुसावळमध्ये महेंद्रजीचा बर्थडे होता. तो योगायोग आहे. तरी पक्षाने जो आदेश दिला आहे, जे मोदीजींचे विचार आहे, जे आमच्या पक्षांचे विचार आहे, वाढदिवस साजरा कसा करायचा, तर सेवा समर्पण करून करायचा. आता आमची कार्यशाळा झाली, त्यामध्ये आम्हाला सांगितलं, आम्ही फक्त तुमच्या इथं विधानसभा आली, लोकसभा आली, नगरपालिका आली की मतं मागायला येत नाही. तर केव्हाही कोणतेही सण असो, कोणाचा बर्थडे असो, आम्ही बाराही महिने जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही तुमच्या सेवा करण्याकरता तुमच्याकडे नक्की येऊ. मतदान फक्त एका दिवसाचं असतं. पाच वर्षामध्ये तीन वेळा मतदान येतं शहरामध्ये आमचं, लोकसभेचं, विधानसभेचं आणि नगरपालिकेचं, तीन वेळा तुमच्याकडे येतो. पण वर्षाचे पासष्ट दिवस आम्ही तुमच्याकरता एक सेवेधारी म्हणून आम्ही तुमच्याकडे आम्ही हजर आहोत. मी विचार करत असतो, आज या स्टेजवरती मी या मंत्र्यांसोबत का उभा आहे, का बसतोय, याचं कारण हेच, मी तुमचं सर्वांचं ऐकतो, तुमच्या समस्या जाणतो आणि सोडवायचा प्रयत्न करतो, त्यामुळे तुमचं माझ्यावर प्रेम आहे. भाऊ, हे सर्व कार्यकर्ते, हे मतदार माझ्याकडे येतात, त्यांचा प्रश्न कोणताही असो, तो माझ्या लेवलचा असो किंवा नसो, परंतु मी त्यांना नाही कधी म्हणत नाही. ठीक आहे, बघतो, करतो, भावून प्रयत्न करतो, माझ्या प्रश्न बहुतेक प्रश्न सोडवायला प्रयत्न करतो. असाच याला जेव्हा भावाचा प्रश्न असतो भाऊ, आमचे सर्व कार्यकर्ते गरीब आहे, कधी त्यांचं ऍक्सिडेंट झालं, अपघात झाला तर त्याचा संसार, त्याचं कुटुंब उचलतो. त्यांच्या परिवाराचं आज आमच्याकडे असते. त्याला असं वाटतं की हा नगरसेवकासोबत राहतो, हा भाजपचा कार्यकर्ता आहे, याच्याकरता हे काहीतरी करतील. म्हणून मी माझ्या परीने त्याला दहा लाखाचा विमा काढलाय. जर माझ्या कार्यकर्ता काय झालं तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडू नये म्हणून माझा कार्यकर्ता तो विश्वास माझ्यावर जो आहे तो विश्वास कमी होऊ नये, त्याच्या कुटुंबांचा जो विश्वास माझ्यावर आहे तो कमी होऊ नये. जर कमी झालं तर ते दहा लाख रुपये आर्थिक म्हणून त्या कुटुंबाला सहकार्य मिळेल आणि तेच माझ्या कार्याची पावती राहील. परंतु मी ईश्वराला प्रार्थना करतो, ते ईश्वरा असा दिवस माझ्या कार्यकर्ता येऊ नको तू, त्या पॉलिसीची गरज त्याला पडेल, त्याला कोणी दुखापत होऊ नको तू. त्याकरता मी त्याचे दहा लाखाची पॉलिसी विमा काढलाय, कॅम्प लागलाय, त्याला काढायचा त्यांनी सर्व काम सुरू केलंय आपण. त्यानंतर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे माझ्या देशाचा प्रधानमंत्री हा चहा विक्रेता होता, म्हणून मी आपल्या परिसरातील चहा विक्रेत्यांचा सत्कार ठेवला आहे. काय सांगता येते, तो चहा विक्रेता भविष्यात काही मोठा होऊ शकतो, म्हणून मी त्याला सन्मान केलाय. भाऊच्या हस्ते त्याला सन्मान करण्यात येईल. पाच जूनला आपण इथे कार्यक्रम होता, प्रजताई आलेल्या होत्या. त्यावेळेस आपण सांगितलं होतं की जे महिला आपल्या घरासमोर झाड लावेल आणि संगोपन करेल तिला मी पैठणी साडी देऊ, त्या तो सन्मान होणार आहे. तसेच आमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे पी एम योजना, त्यात तुम्हाला पंचवीस हजार रुपये पंधरा कर्ज मिळणार आहे. आपल्या ज्या ज्या योजना आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. पी एम योजनामध्ये तुम्हाला पंचवीस हजार लोन मिळेल, तो पण कॅम्प आम्ही इथं लावला आहे. हे पुण्याचं काम म्हणून आज सकाळी भाऊ आम्ही आपल्या वाडातील महिलांचं पुरुषांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं भाऊ, आणि ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केलंय. कधी कधी लोकांना इगो असतो, त्यांना असं वाटतं की सरकारी दवाखान्यामध्ये बरोबर होणार नाही, त्यांची माहिती नसते. म्हणून राहुल नेतेकडे आम्ही त्यांचा ऑपरेशन केलंय. काही लोक आले, बाबा समोर बसलेले आहे, असे अनेक उपक्रम आम्ही राबवतो. आरोग्य तपासणी पण आम्ही केली आज भाऊ, शहरामध्ये दुपारी आरोग्य तपासणी सुरू केली आम्ही अगोदर. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा संकल्प असतो. ज्या ज्या योजना हा मतदारांच्या भविष्याचा असतं ते आम्ही पोहोचवतो. तुम्हाला सर्वांना आमच्या जितक्या योजना आहे या सर्वांना लाभ मिळतो ना मिळतो. तुम्हाला गॅस मिळाला की नाही मिळाला? शौचालय मिळाले की नाही? एक लाखाचे पैसे आले की नाही? भांडे, आता भांडे मिळतील तुम्हाला. अशा जितक्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत कशा पोहोचल्या पाहिजे हे आमच्या लहान कार्यकर्त्यांचं आमचं एक काम असतं, कारण आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असतो. आमच्या कार्याची पावती हीच आमच्या कार्यकर्ते पावतीच्या पाठीची थाप असते नेत्यांची. हेच त्यांनी आमचं कौतुक केलं की तेच आमचं बक्षीस आम्ही समजतो. आणि कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांना काय पाहिजे ते आम्हाला कळतं. कार्यकर्त्यांची चिंता आम्ही करतो, कार्यकर्त्यांना आम्ही सांभाळतो. म्हणून आम्ही आज नेहमी तुमच्या समोर भक्कमपणे उभे असतो आणि आम्ही जिंकतो. तुम्ही लोकसभेत मध्ये पण हे सर्व लोक आपल्या सोबत होते, विधानसभेत पण सर्व कार्यकर्ते महिला आपल्या सोबत आलेले आहे. असा वार्ड आणि असा हा गोरगरिबांचा आमचा हा पूर्ण परिसर आहे. तर तरी मला अभिमान आहे माझ्या मतदारांवरती आणि माझ्या ह्या सर्व कार्यकर्त्यांवरती. तुमचं प्रेम असंच आमच्या पाठीशी असू द्या. आज नवरात्री घाई असल्यामुळे मी माझं मनोगत आटोपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
झाड़ियों को रख चीरा, मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना, क्रोध जो निकले है धक धक से, इसके गरम से गरम हुआ, निर्भय होकर भय को बांधा मालिक ही भगवान हुआ. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.